नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज मी तुम्हाला वैभव लक्ष्मी व्रत संपूर्ण पूजा पद्धत, नियम आणि उद्यापन याविषयी सर्व माहिती या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर आपल्या या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओबद्दल तुम्हाला माहिती भेटत राहील. तर मंडळी, मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून वैभव लक्ष्मी व्रत याची संपूर्ण पूजा पद्धत, नियम आणि उद्यापन याविषयी संपूर्ण माहिती सांगणार आहे. मंडळी, वैभव लक्ष्मी व्रत हे आपल्याला सुख समृद्धीसाठी, कुवारी कन्यांनी त्यांचे लग्न जमण्यासाठी करतात आणि ज्यांचा जॉबमध्ये भरपूर अडथळे येतात त्यांनी हे व्रत केलं तर त्यांना सुद्धा याचं चांगलं फळ मिळतं. तर बघा, आता आपल्याला सर्वात आधी बघायचं आहे की हे व्रत कोणत्या दिवशी सुरू करायचं आहे. तर हे व्रत शुक्रवारच्या दिवशी करायचं आहे. महिन्याच्या कोणत्याही पहिल्या शुक्रवारपासून ह्या व्रताची सुरुवात करायची आहे. फक्त आपल्याला एवढी काळजी घ्यायची आहे की अमावस्या जर असेल तर त्या दिवशी हे व्रत सुरू करायचे नाही. अमावस्या झाल्यानंतर पुढच्या हप्त्यामध्ये तुम्ही हे व्रताला सुरुवात करू शकता. पुढच्या हप्त्यातल्या शुक्रवारपासून या व्रताला तुम्ही सुरुवात करू शकता. कोणी 21 शुक्रवारचं व्रत तर कोणी 11 शुक्रवारचं व्रत करतं, तर कोणी होत नसेल तर 5 देखील करतं. तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने तुम्ही व्रताला सुरुवात करायची आहे. तर आता हे व्रत का करावे? तर कारण आपल्याला जे फळ पाहिजे ते फळ हे वैभव लक्ष्मी देत असते. वैभव लक्ष्मीमध्ये 8 लक्ष्मीचे वर्णन आहे आणि 8 ही लक्ष्मींना आपल्याला वंदन करायचं आहे. 8 लक्ष्मींना आपल्याला वंदन करायचं आहे. आणि वैभव लक्ष्मीच्या पुस्तकामध्ये श्रीयंत्र देखील दिलं आहे. तुमच्या कुणाकडे जर श्रीयंत्र घरात अवेलेबल नसेल तर तुम्ही त्या वैभव लक्ष्मीच्या पुस्तकामध्ये जे श्रीयंत्र दिलं आहे ते तिथे तुम्हाला त्याचं पूजन करायचं आहे. तर याची मांडणी कशी करायची हा प्रश्न देखील तुम्हाला पडला असेल. तर मंडळी, शुक्रवारच्या दिवशी लवकर उठून स्वच्छ स्नान करून जे स्त्री किंवा पुरुष हे व्रत करणार आहे त्यांनी दिवसभर लक्ष्मी मातेचा जप करायचा आहे. कोणता जप करायचा आहे? तर त्या दिवशी जय लक्ष्मी माता जय लक्ष्मी माता हा जप तुम्हाला दिवसभर मनातल्या मनात करायचा आहे. तर त्या दिवशी मंडळी, मनामध्ये कोणाविषयी वाईट भावना आणायची नाही, कोणाला आपल्या तोंडून अपशब्द काढायचा नाही, कोणाला वाईट बोलायचं नाही. दिवसभर उपवास करायचा आहे. तुम्हाला जमणार नसेल तर तुम्ही दिवसभर निरंकार, जमणार असेल तर तुम्ही दिवसभर निरंकार देखील करू शकता. तर शुक्रवारी तुम्हाला सायंकाळी ज्या दिवशी आपण हे व्रत पकडलं आहे त्या दिवशी 4 नंतर सायंकाळी ही पूजा मांडणी करायची आहे. तर पूजा मांडणी कशी करायची? तर तुम्हाला एक चौरंग घ्यायचा आहे आणि तुमचं तोंड हे पूर्व दिशेकडे असावं आणि तिथे तुम्हाला पूजा मांडणी करणार आहे तिकडे तुमचं पूर्व दिशेकडे तुमचं तोंड असावं. जर तुम्हाला त्या जागेवर स्वच्छ गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे, तुम्ही तिथे चौरंग मांडणार आहे ना तिथं स्वच्छ पुसून घ्यायचं आणि तिथे थोडंसं गोमूत्र शिंपडायचं आणि जिथे तुम्ही चौरंग ठेवणार आहे ना त्याच्या खाली तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. चौरंगाच्या खाली एक स्वस्तिक काढायचा आहे आणि त्यावर अक्षदा टाकायची आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे आणि एक फूल तिथे तुम्हाला व्हायचं आहे आणि मग तो चौरंग तिथे ठेवायचा आहे. आणि त्याच्यानंतर चौरंगाला लाल कलरचा एक पीस अंथरायचा आहे. चौरंगावर एक लाल कलरचा पीस अंथरायचा आहे. लक्ष्मी मातेला लाल कलर आवडतो, त्यामुळे लाल कलरचा पीस तिथे अंथरायचा आहे. जर तुम्हाला लाल कलरचा पीस अवेलेबल नसेल तर दुसरा कोणताही असला तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ वाटीभर तांदूळ घ्यायचे, असा गोल त्याची गोल असा आळ ही करायचा, त्याच्यावर तो कलश ठेवायचा, थोडीशी रास काढायची आहे तांदळाची आणि त्याच्यानंतर त्याच्यावर तो तांब्या ठेवायचा आहे आणि त्या तांब्यावरती तुम्हाला स्वस्तिक काढायचा आहे. तो तांब्या जो आपण पूजेसाठी त्या कलशावर मांडणार आहे ना त्याच्यावर आपल्याला स्वस्तिक काढायचा आहे. स्वस्तिक काढल्यानंतर त्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, स्वच्छ पाणी त्या तांब्यामध्ये घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला 1 रुपयाचं नाणं टाकायचं आहे आणि एक सुपारी गणपती म्हणून त्या तांब्यामध्ये टाकायची आहे. आणि मग हळद कुंकू वाहून त्याला एक फूल टाकायचं, त्या तांब्यामध्ये हळद कुंकूही व्हायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये एक फूल व्हायचं आहे आणि मग तो तांब्या त्या तांदळाच्या राशीवर ठेवायचा आहे. आणि त्यानंतर त्या तांब्यावर पाच खाऊची पाने ठेवायची आहेत. तांब्यावर 5 खाऊची पाने ठेवायची आहेत. त्यानंतर एक वाटी घ्यायची आहे. वाटी किंवा डिश घेऊ शकता तुम्ही, तसं काही नाहीये. एक वाटी घ्यायची आहे आणि त्या तांब्यावर त्या वाटीमध्ये सुद्धा तांदूळ ठेवायचे आहेत आणि ती वाटी त्या तांब्यावरती ठेवायची आहे. आता वाटी ठेवल्यानंतर त्यामध्ये तुमच्याकडे जर चांदीची लक्ष्मी असेल तर ती ठेवायची आहे. तुमच्याकडे जर घरात चांदीची लक्ष्मी असेल तर ती तुम्ही त्या वाटीमध्ये, तांदळाच्या वाटीमध्ये ठेवायची आहे. जर चांदीची लक्ष्मी नसेल तर चांदीचे सिक्के असतात, ते आपण दिवाळीमध्ये आणतो बघा, ते चांदीचे शिक्के, ते सुद्धा तुम्ही त्यात ठेवू शकता. जर तुमच्याकडे चांदीची लक्ष्मी नसेल तर ते चांदीचे शिक्के सुद्धा तुम्ही त्यात ठेवू शकता. जर चांदीचे शिक्केही जर तुमच्याकडे नसतील तर 1 रुपयाचं नाणं सुद्धा तुम्ही त्यात ठेवू शकता. आणि मग त्याला हळद कुंकू वाहून त्याच्यावरती गुलाबाचं एक फूल त्यावर ठेवायचं आहे. जर गुलाबाचं फूल तुम्हाला अवेलेबल नसेल तर दुसरं कोणतंही फूल तुम्ही तिथे वाहू शकता. आता हे झालं कळस मांडणीचं. मग दुसऱ्या साईडला तुमच्याकडे लक्ष्मीचा फोटो असेल तर तो ठेवायचा आहे. त्याच्यासमोर तुम्ही गणपती म्हणून सुपारी 2 विड्याच्या पानावरती गणपती म्हणून सुपारी मांडायची आहे आणि त्यानंतर तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याच्या तिथेच एका साईडला तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर धूप अगरबत्ती लावायची आहे आणि तुमच्या घराचे सर्व दरवाजे त्यावेळेला उघडे ठेवायचे आहेत. जेव्हा तुम्ही पूजा मांडत असताना तेव्हा तुमच्या घराचे सर्व दरवाजे, खिडक्या, दरवाजे उघडे ठेवायचे आहेत, जेणेकरून लक्ष्मीचा वास होईल. कारण लक्ष्मी कोणत्या कारणाने आपल्या घरी येईल हे सांगता येत नाही. आणि त्यानंतर प्रसादामध्ये तांदळाची खीर ठेवायची आहे. पूजा मांडल्यानंतर प्रसादामध्ये तिथे एका वाटीमध्ये तांदळाची खीर ठेवायची आहे.
लक्ष्मी मातेला सगळ्यात जास्त खीर आवडते. तर आणि पूजेमध्ये एक फळ ठेवायचं आहे. तर फळ कोणतं ठेवायचं? तर फळ डाळिंब ठेवायचं आहे. लक्ष्मी मातेला डाळिंब हे फळ आवडतं. <clears throat> लक्ष्मी मातेला डाळिंब हे फळ आवडतं. काही जणांना तांदळाचं श्रीयंत्र काढता येत असेल तर तेही तुम्ही काढू शकता. आणि ज्यांना जमत नसेल त्यांनी वैभवलक्ष्मीच्या पुस्तकामध्ये ते यंत्र आहे, त्या <coughs> तुम्ही त्याची पूजा करू शकता. आणि पूजा मांडणी झाल्यानंतर चौरंगाभोवती छानशी रांगोळी काढायची आहे आणि त्यानंतर ही जी कथा दिलेली आहे ती वाचायची आहे. कथा वाचून झाल्यानंतर तुम्हाला एक लक्ष्मी मातेचा जप करायचा आहे. जप कोणता आहे? ओम लक्ष्मी नमः, ओम लक्ष्मी नमः हा जप तुम्हाला करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही जे घरात जेवण बनवलं आहे ते संध्याकाळी तो नैवेद्य दाखवायचा आहे लक्ष्मी मातेला. त्याच्या नैवेद्य रात्री दाखवायचा आहे आणि त्यानंतर उपवास सोडायचा आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर आरती करायची आहे. आता उद्यापन कसं करायचं? तर 11व्या शुक्रवारी काय करायचं? त्या दिवशी सुद्धा अशीच पूजा मांडायची आहे. जी पूजा आपण पहिल्या शुक्रवारपासून जी मांडतो तीच पूजा तुम्हाला 11व्या शुक्रवारी सुद्धा मांडायची आहे. तर 11 तर 11, पण 11 नाही मिळाल्या तर तुम्हाला 11 सवासणी बोलवायच्या आहेत. ज्या दिवशी तुमचं उद्यापन असेल त्या दिवशी तुम्हाला 11 सवासणी बोलवायच्या आहेत. जर 11 सवासणी नाहीच तुम्हाला मिळाल्या तर 11 कुमारिका देखील तुम्ही बोलवू शकता. तर त्यांना त्या ह्याच्यामध्ये काय द्यायचं आहे? तर <clears throat> तेव्हा 11 त्यांना एक केळीचं फळ आणि 1 रुपयाचं नाणं आणि वैभवलक्ष्मीचं पुस्तक द्यायचं आहे. तुम्हाला त्यामध्ये एक केळीचं फळ, वैभवलक्ष्मीचं पुस्तक आणि त्यावर एक नाणं द्यायचं आहे उद्यापनाच्या दिवशी. आणि उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला एक नारळ ठेवायचा आहे. पूजा मांडली ना तुम्ही शुक्रवारी, त्या तिथे एक तुम्हाला नारळ ठेवायचा आहे तो. आणि उद्यापन झाल्यानंतर शेवटच्या शुक्रवारी तुम्हाला तो नारळ फोडायचा आहे आणि तो नारळ फोडून त्याचा प्रसाद सगळ्यांना घरात वाटायचा आहे. तर मंडळी बघा, मंडळी माझ्याकडे जेवढी माहिती होती ती मी तुम्हाला सांगितली. आणि सगळ्यात महत्त्वाचं मंडळी, मी पहिल्यांदाच समोरून व्हिडिओ बनवते, तर मी माहिती आधी ती व्यवस्थित लिहून घेतली आणि त्यानंतर तुमच्या पुढे ती माहिती मी माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला सांगितली आहे. जर काही या व्हिडिओमधून चूक झाली असेल तर मी क्षमा मागते, मला माफ करा, समजून घ्या. पहिल्यांदाच समोरून व्हिडिओ बनवले त्यामुळं वाचून सांगते तुम्हाला, त्याबद्दल सॉरी. आणि माझी जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांची आणि दत्त महाराजांची कृपा तुमच्या घरावर, तुमच्यावर अखंड राहू. धन्यवाद.